Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
त्यांचे ड्रॉइंग टीचर आणि ह्या छोट्या मुलांनी काढलेली चित्र अत्यंत सुंदर होती. आणि मला माझे बंधू म्हणून नाही, पण नेहमी मी तुमच्यासारखं जेव्हा चित्रकलेच्या स्पर्धेत भाग घ्यायचो तेव्हा पहिले 3 बक्षिसं असायची आणि नंतरची उत्तेजनार्थ 3. आणि मलाही असं वाटायचं की चौथं उत्तेजनार्थ निदान मला मिळायला पाहिजे. पण ती जी इच्छा होती ती ह्या स्पर्धेमध्ये कंप्लीट केलेली. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. 10 बक्षीस, बरोबर ना? 10 बक्षिसं म्हणजे प्रत्येक गटासाठी 10 बक्षिसं. मी जर तुमच्या वयाचा छोटा झाला असतो ना अण्णा, तर मी या स्पर्धेला नक्की असतो आणि मी पहिल्या 3 नंबरमध्ये तरी बक्षीस घेतलं असतं. मी एवढंच सांगेन की परमेश्वर प्रत्येकाला कलाकार बनवत असतो. तर तुम्ही सगळे भाग्यवान आहात की तुम्हाला चित्र रेखाटण्याची संधी या सरस्वतीने उपलब्ध करून दिली आणि तुम्ही इतक्या छान पद्धतीने चित्र काढलेत. तुमच्या पालकांचे, तुमच्या शाळेतील कला शिक्षकांचे, तिथल्या प्राचार्यांचे, सगळ्यांचं मी अभिनंदन करीन. आणि ज्यांना बक्षिसं मिळाली नाहीयेत त्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही. बक्षीस हे फक्त प्रोत्साहनासाठी असतं. सगळेच इथे प्रोत्साहन बाय बर्थ आहेत. तुम्हाला जन्मतः देवानी देणगी दिलेली आहे. तर ज्यांना प्राइजेस मिळाली आहेत त्यांचं मी आत्ताच अभिनंदन करतो. आणि मला इथे मोठ्या मनाने बोलवलं आणि सन्मानित केलं तर माझ्या गुरुजींचा आणि सरस्वतीचा आशीर्वाद आहे. एवढंच शब्द संपवून मी माझ्या शब्दांना विराम.
हरिदासजी चरवड यांचं खरं तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की अत्यंत चांगल्या प्रकारे चित्रकला स्पर्धेचं आयोजन त्यांनी केलेलं होतं. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जगामध्ये सर्वात लोकप्रिय असणारे नेते.
आपल्या भारत देशाची प्रतिमा जगामध्ये उंचवण्याचं काम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. आणि आजचाच एक भाग आहे की सेवा पंधरवडा म्हणून चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. 5 विद्यार्थी त्या ठिकाणी या चित्रकलामध्ये भाग घेतला आणि त्यांचा आज बक्षीस समारंभ या ठिकाणी होत आहे.
आज आपल्या भागातील आमदार माननीय देवरावअण्णा तापकीर यांच्या हस्ते आणि प्रसिद्ध चित्रकार गिरीशजी चरवड आणि सिने अभिनेते परदेशी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. रमेश परदेशी यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. जवळ 4000 विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि प्रत्येक गटामध्ये 3 गटामध्ये 8-8 बक्षिसं आपण दिलेले आहेत. आलेल्या प्रत्येक स्पर्धकाला आपण एक छोटंसं गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे. त्यांना पारितोषिक म्हणून आपण छोटंसं गिफ्ट आणि प्रशस्तीपत्र असं आपण दिलेलं आहे. मला वाटतं भविष्य काळामध्ये ज्या मुलांनी या चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांनी काढलेले चित्र जे आम्ही पाहिलेले आहे, भविष्यकाळ जो आहे भारताचा उज्ज्वल आहे. त्यांच्या संकल्पना असतील, त्यांचे विचार असतील, त्यांचे संस्कार असतील, त्यांना दिलेले विषय त्यांनी चित्रामध्ये अतिशय अप्रतिम त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं सिंहगड रोडचे आमचे नागरिक आणि त्यांची मुलं विद्यार्थी जे आहेत त्यांच्याबाबत निश्चितपणे भविष्यकाळ जो आहे उज्ज्वल आहे. मी त्या भागातील नागरिक आहे, त्या भागाचं मी प्रतिनिधित्व करतो, त्याचा सार्थ अभिमान निश्चितपणे या निमित्ताने मला या ठिकाणी वाटतो. आलेल्या सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, सर्व त्यांच्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांचं, परीक्षकांचं आणि माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांचं या स्पर्धेच्या निमित्ताने मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आदरणीय आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान ज्यांची जगभरामध्ये ख्याती झालेली आहे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं. मला वाटतं त्यांनी भारताची जर सेवा निश्चितपणे चांगली केलेलीच आहे, जगाची सेवा, जगाचं नेतृत्व त्यांनी करावं अशा सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.